नमस्कार, Shambhavi's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जो पारंपरिक पद्धतीने दहीभात बनवणार आहोत तो पोटाला थंडावा देणारा आहे, पचायलाही हलका आहे. हा नाश्त्याला, दुपारच्या जेवणाला किंवा रात्री दही चालत असेल तर रात्रीच्या जेवणालाही खाऊ शकता. दहीभात बनवण्यासाठी आपण भात बनवून घेतला आहे. भात पूर्णपणे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढूया. हा भात कसा बनवला ते बघूया. त्यासाठी एक कप तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. कुकरमध्ये अडीच कप पाणी घातले. त्यात चवीनुसार मीठ घातले. पाण्याला उकळी आल्यावर त्यात धुतलेले तांदूळ घातले. कुकरच्या तीन शिट्या करून भात शिजवून घेतला. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कुकरचे प्रेशर आपोआप निघून गेल्यावर आपल्याला हा असा मऊसूद भात मिळाला आहे. भात मऊ शिजला आहे. आता दही फेटून घेऊया. अडीच कप ताजे व घट्ट दही घेतले आहे. ताजे दही घेतल्यामुळे दहीभात आंबट होत नाही. हे घरीच बनवले आहे. दह्यातल्या गाठी पूर्णपणे फोडून घेऊया. जर भात उरला असेल तर त्यापासूनही दहीभात बनवू शकता. हा इतका टेस्टी होतो की घरातील सर्वांनाच खूप आवडेल. अशा पद्धतीने दही फेटून घेतले आहे. दही भातासाठी तडका बनवूया. तडका पॅनमध्ये दीड मोठा चमचा तेल गरम केले आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप घेऊ शकता. त्यात मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे अर्धा छोटा चमचा, मोहरी व जिरे तडतडल्यावर उडीद डाळ एक छोटा चमचा, चणा डाळ एक छोटा चमचा, डाळी सोनेरी रंगावर व्यवस्थित परतून घेऊया. दहीभात खाताना डाळी दाताखाली आल्यावर छान क्रंची लागतात. ह्या खूप परतल्या तर कडक होतात, त्यामुळे जास्त परतू नये. हिंग पाव छोटा चमचा, बारीक कट केलेली हिरवी मिरची एक, एक छोटा चमचा किसलेले आले, दहा बारा कढीपत्त्याची पाने, लाल सुक्या मिरच्या तीन, परतून घेऊया. दहीभात उरला तर आंबट होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवावा. बनवायला खूपच साधा व सोपा आहे. हा तडका थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. दहीभातासाठी तडका तयार आहे. भात थंड झाला आहे. अर्धा कप दूध घालूया. पारंपरिक पद्धतीत दूध घालतातच. दुधामुळे भात मऊ राहतो, दुसऱ्या दिवशीपर्यंत आंबट होत नाही. फक्त दही घातले तर थोड्या वेळाने दहीभात खूप घट्ट व आंबट होतो. तुम्हाला दूध आवडत नसेल तर नाही घातले तरीही चालेल. दहा मिनिटे असेच ठेवूया. दहा मिनिटानंतर भातावर फेटलेले दही घालूया. थोडेसे मीठ मिक्स करूया. भात शिजवतानाच थोडे मीठ घातले होते, त्यामुळे आता कमीच घालूया.
साखर आवडत असेल तर थोडीशी साखर घालू शकता. तुम्हाला हेल्दी, टेस्टी, पटकन होईल असे काहीतरी खावे वाटले तर दहीभात नक्की बनवा, कारण हा दहीभात पोटासाठी खूप चांगला आहे. थंड झालेला तडका दहीभातावर घालूया. ह्या पद्धतीने दहीभात बनवा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. बारीक कापलेली कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करूया. दहीभाताचा खूप छान सुवास येत आहे. हा खूप घट्ट करायचा नाही. उन्हाळ्यात घरोघरी हा दहीभात बनवलाच पाहिजे, कारण हा पोटाला थंडावा देतो, गरमी कमी करण्यासाठी चांगला आहे. दहीभात पचायला हलका असल्यामुळे उन्हाळ्यासाठी परफेक्ट आहे. पारंपरिक पद्धतीने दहीभात तयार आहे. हा प्रवासात घेऊन जाऊ शकता, मुलांना टिफिनला देऊ शकता. हा असाच खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवूनही खाऊ शकता. तुम्हाला ज्यावेळेस दहीभात खायचा असेल त्यावेळेस जर घट्ट झाला असेल तर खाताना त्यात थोडेसे ताक मिसळावे. वरून डाळिंबाचे दाणे घालूया. डाळिंबाच्या दाण्यांमुळे भाताला चव छान येते व छान दिसतो. उन्हाळ्यात खूप गरम होते त्यावेळेस हा दहीभात नक्की बनवा आणि खा. तयार आहे पारंपरिक पद्धतीने दहीभात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.